त्या पोपट शेटनी आहे ना आमची ना जमीन नाव करून घेतली सहा गुंठ.
पोपट शेट कोण?
हा हाडवळे.
मग ते पोपट हाडवळेचे नाव गेले का?
हा, त्यांनी त्याची नावं लावून दिल्यात. अजून आम्ही वय तिथोय म्हणजे करतोय आम्ही, पण त्यांनी त्याची नावं लावून दिलेली आहेत ते जमिनीवरती.
हे बघा, हा मला आज विषय पहिल्यांदाच कळतो. तुम्ही मला बोलवले आज ग्रामसभेमध्ये. विषय झाल्यानंतर मला लोकांनी सांगितलं आणि वाळूवाडीच्या बरेचसे लोक मला भेटायला आले की एक गंभीर विषय आहे आणि याच्यामध्ये पूर्वीची फेरफार काढून काही महिलांची नावं आपल्या वारस नोंद करून त्या सगळ्या महत्वाच्या पुढच्या जागा, मागच्या जागा तुम्हाला ठेवतो, पुढच्या जागेवर काहीतरी मला नावं करून द्या, असं एकत्र चाललेलं आहे असं माझ्या कानावर येत आहे.
करून द्या ना, केलंय दादा,
केलेलं आहे.
केले त्यांनी सर्व हे करून.
केलेलं आहे. तर आम्हाला तुम्हाला एकच सांगायचं की बुवा आमच्या या माता भगिनी, की आमचे ज्येष्ठ बंधू ज्यांनी जे हे सर्व राखलंय की आज पिंपळगाव कोणाचं कॅनलचं पाणी आल्यापासून थोडा सदन भाग झाला, नाहीतर रोज रोजंदारी केल्याशिवाय आमची संध्याकाळी चूल पेटत नव्हती. बरोबर आहे ना? आवाज दे ना. हा, कळू द्या लोकांना जरा. बाहेरच्या बाहेरची लोक यायची. आणि सर्वांना एकच विनंती करतो दादांसमोर, वाळुंजवाडीतल्या घराघरात प्रत्येक भावाच्या घरात भांडणं आहेत, असू द्या भांडणं, ही भांडणं असताना एक करायचं. वडगावांची शिव, नवलेवाडीची शिव आणि पिंपरी पेंढाची शिव आणि माळशेज रोड, ही भांडणं वाळुंजवाडीतच सोडवायची, जगाकडे जायचं नाही. आपली भांडणं सोडवायला आपण खंबीर आहे. आणि आपल्या बहिणींना काय करायचं, दहा एकर द्यायचं का पंचवीस एकर द्यायचं आपण समजू. आपल्या बहिणींचे, लाडक्या बहिणींचे यांनी उपयोग घ्यायचं काय कारण नाही. आणि ज्या वेळेला हे जे सर्व केलंय ना, आज दोन महिने पेपर पेपर काढतोय सर्व मी, काढत असताना सर्व माझ्या निर्देशन झाले, सर्व चुकीचं केलंय. पण हे ज्या वेळेला ग्राह्य होईना म्हणून आपल्याला आहे ना सर्वांना ग्रामस्थांनी पुढच्या मिटिंगला ग्रामसभेला झाडून पाकून फार सर्व महिला, सर्व तरुण, सर्व ज्येष्ठांनी तिथे जायचं आणि ह्या व्यथा मांडायच्या त्या अधिकाऱ्यांसमोर.
तो विठ्ठल धोंडीबाचा कोण आल्या म्हणून पोरगा आहे को तो नातू, तो आल्या मला धमकी द्यायला लागला, कारण त्यांनी ते क्षेत्र याला रघुनाथ लेंड्याला खरेदी खत दिलेली
नातू हा
कोणत्या नातवाने?
नातवाने आय आईच्या वारस लावलंय.
नातू मी त्याच्या आईचे वारस लावले, आई कोणत्या
आणि आमची सोळा गुंठ लक्ष्मण गणपत आणि बबन गणपतच्या हिश्श्यातली सोळा गुंठ याला रघुनाथ लेंड्याला दिली आणि मला उलट धमकी देतोय का तुझ्याकडे बघून घेतो. मग तर आले काय त्याच्या हा नातवानी.
कोणी धम कोणी धमकी दिली? अच्छा, त्या नातवाने त्या बोला.
आणि तीन दिवस सारखा फोन करत होता मला.
बर.
मी काय कमी नाही, माझी काय हे नाही. म्हणजे आता आमची शेती असून आम्हाला धमकी द्यायची, यांची एवढी दादागिरी चाललेली, आम्ही कुठवर सहन करायचे?
तो राहिला कुठे, इथे आहे का मुंबईला आहे?
नाही नाही शिंदे बावणे राहिलाय.
शि- शिंदे बाब शिंदे बामणेवाडा. आणि आमची पिंपरीमध्ये, पिंपरीच्या हद्दीत एकशे बेचाळीस दोन गटात तीन एकर सोळा गुंठ जमीन आहे. तर त्यामध्ये निम्म्यामध्ये आमची मावळण लावलेली त्यांनी
ती मरून गेलेली.
आणि ती मरून गेलेली आहे. बावीस तीनला तिला मृत्यू झाले.
जी होती तेव्हा नाही लावू.
जी कोती मेल्यावर येते तिथे लोन लावून.
मरून गेल्यावर लावू.
तुम्ही मला असं ऐकायला मिळाले का ते त्या जमिनीवर साठे खट्ट करून घेतलेले,
रजिस्टर साठेखत केलंय.
रजिस्टर साठेखत केलेले. म्हणजे आमची जमीन असून आम्हाला न विचारता हे करून वारस नोंद यांनीच लावायची, रजिस्टर साठेखत करायचे, आमच्या जमिनी यांनी लुबाडायच्या, हा कुठला कायदा? आणि शिवाय ही आमची जमीन भास्कर लक्ष्मण वाळून आणि राजाराम लक्ष्मण वाळून ती तीन एकर सोळा गुंठ खरेदी खताची जमीन आहे.